नमस्कार. मंदिर परिसरामध्ये दिनांक चोवीस तारखेला परमपूज्य गोविंददेवजी गिरी महाराज यांच्या शुभ हस्ते ह्या शिलेचं पूजन होणार आहे. हे शिलेवरती गणेश रिद्धी सिद्धी या प्रतिमा या ठिकाणी कोरलेल्या आहेत आणि ह्या प्रतिमाचं पूजन या ठिकाणी होऊन याच ठिकाणी धर्मध्वज या ठिकाणी उभा राहणार आहे आणि त्याचं भूमिपूजन सुद्धा गोविंददेवजी गिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. विशेष म्हणजे मंदिराची माहिती देत असताना हा संपूर्णपणे कोरीव काम जे आपण पाहत आहे सगळ्या याचं याचं पुढची बाजू जी आहे त्या केदारनाथच्या मंदिराच्या फ्रंटद्वाराप्रमाणे आपण केदारनाथच्या मंदिराप्रमाणे फ्रंटद्वार घेतलेला आहे. याचं संपूर्ण कोरीव काम हे दगडामध्ये असून देगलूर म्हणजे नांदेडचा दगड जो आहे तो नांदेडचा दगड या ठिकाणी आणून कटिंग होऊन त्या कटिंग होऊन त्याच्यावरती कोरीव काम होऊन या ठिकाणी हे काम होणं होत चाललेलं आहे. आपण जर पाहिलं थोडंसं मागच्या बाजूला ही जी खिडकी आहे, थोडं ही जी खिडकी आहे हिच्यावर कोरीव काम किंवा देवळे असेल, बाकी हत्ती असतील आणि आता त्याच्यावर हे खिडकीवरती हे रिद्धी सिद्धी आणि श्री गणेश हे विराजमान होणार आहेत. हे संपूर्ण काम हे सहा ते सात कोटी रुपयाचं असून आतमधल्या बाजूला सुद्धा लाकडी विना मंडप असणार आहे. तर हे काम एक ते एक वर्षामध्ये पूर्ण करण्याचा मानस देवस्थान ट्रस्टचा आहे आणि या निमित्ताने गोविंददेवजी गिरीजी महाराज या ठिकाणी येत आहेत. आपल्या सगळ्यांचं या निमित्ताने पुणे जिल्ह्यातील, नगर जिल्ह्यातील सर्व भाविकांना विनंती करतो की या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी सहभागी हो. सकाळी साडेनऊ वाजता परमपूज्य गोविंदगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते होणाऱ्या कार्यक्रमाच्या नियोजनाच्या दृष्टीने या ठिकाणी संपूर्ण तयारी पूर्ण झालेली आहे. आळे फाट्यापासून तीन वीशी त्या ठिकाणी टाकलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक बोर्डला महाराजांच्या स्वागताचे बोर्ड आहेत आणि महाराजांचं स्वागत त्या पद्धतीने झाल्याच्या नंतर ज्या ज्या वेळेला आतले पूजन होऊन महाराज ज्या वेळेला व्यासपीठावरती येतील, व्यासपीठावरती त्यांची रचना आपण ह्या पद्धतीने केलेली आहे. संपूर्ण हे जे व्यासपीठ आहे याच्यातले तीन कप्पे जे आहेत हे पूर्ण महाराजांसाठी राखीव असणार आहेत. या या कप्प्यावरती महाराजांच्या व्यतिरिक्त कुणीही बसणार नाही. त्या ठिकाणी महाराजांकडूनच आपल्याला त्या ठिकाणी पूर्णपणे आशीर्वचन आपल्याला लाभणार आहे. ही पलीकडची जी बाजू आहे ही जुन्नर तालुक्यातील सर्व व्ही I P आणि संत साधू संत मंडळी जे आहेत याच्यासाठी या ठिकाणी आपण ठेवलेले आहे. आणि या या बाजूला पाद्यपूजेसाठी आपण माणसांसाठी रिझर्वेशन ठेवलेलं आहे. पाद्यपूजन होऊन पाद्यपूजन संपल्याच्या नंतर या ठिकाणी मनोगत होतील आणि नंतर गोविंद गोविंदगिरी महाराजांचं आशीर्वचन होईल. ही संपूर्णपणे आळे संतवाडी कोळवाडी गावच्या वतीने सर्व तयारी पूर्ण झालेली आहे आणि या निमित्ताने सर्व गाव हे सहभागी झालेलं आहे. प्रत्येक भागाभागामध्ये या निमित्ताने याची माहिती देण्यासाठी सभा आयोजित केलेल्या होत्या. त्या सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे आणि मला खात्री आहे की त्या दिवशी बहुसंख्येने भाविक या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घेतील. धन्यवाद.
क्षेत्र आळे संतवाडी कोळवाडी ज्ञानेश्वर महाराज देवस्थान ट्रस्ट श्री रेडा समाधी मंदिर या ठिकाणी दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी परमपूज्य आपल्या भारत देशाचे राष्ट्रसंत आचार्य गोविंददेव गिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते वीणा मंडपातील दर श्री गणेश व श्री रिद्धी सिद्धी मूर्तीचं शिलापूजन, त्याचप्रमाणे धर्मध्वज उभारणीचं भूमिपूजन समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांचं श्री ज्ञानेश्वर महाराज देवस्थान ट्रस्ट आळे संतवाडी कोळवाडीकरांच्या वतीने सर्व कार्यक्रमाच्या नियोजनाच्या दृष्टीने सर्वांचं सहर्ष स्वागत या ठिकाणी करतो. कार्यक्रमाची रूपरेषा सकाळी बरोबर साडेनऊ वाजता महाराजांचं आगमन या ठिकाणी या तीर्थक्षेत्रामध्ये होणार आहे. महाराजांचं आगमन झाल्यानंतर लगेचच या ठिकाणी महाराजांची मिरवणूक ही बैलगाडीमधून आणि विठुनामाच्या जयघोषात जे रेडा रेडा समाधी मंदिराचे वारकरी गुरुकुलचे जे विद्यार्थी आहेत, त्याचप्रमाणे प्रासादिक भजनी मंडळाचे सर्व सदस्य यांच्या गजरामध्ये, त्याचप्रमाणे एन सी सीचे बाळासाहेब जाधव महाविद्यालयाच्या विद्यार्थी एन सी सीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना मानवंदना देऊन या ठिकाणी महाराजांचं स्वागत या ठिकाणी होईल. महाराजांचं आगमन झाल्यानंतर या ठिकाणी प्रथमतः समाधी स्थळाचं दर्शन घेऊन लगेचच शिलापूजन आणि धर्मध्वजाचं भूमिपूजन कार्यक्रम संपन्न होऊन महाराज सभास्थानी म्हणजे ज्या ठिकाणी प्रवचनाची व्यवस्था कीर्तन मंडपामध्ये केली आहे त्या ठिकाणी महाराजांचं आगमन होईल. महाराजांचं त्या ठिकाणी आगमन झाल्यानंतर जो काही पाद्यपूजन मान्यवरांच्या शुभ हस्ते पाद्यपूजनाचा समारंभ त्या ठिकाणी दहा मिनिटांमध्ये संपन्न होईल. त्याप्रमाणे त्या ठिकाणी दोन ते तीन त्या ठिकाणी फक्त प्रास्ताविक आणि दोन ते तीन मनोगत होतील आणि महाराजांचं आशीर्वचन त्या ठिकाणी आपल्या सर्वांचा सर्वांना श्रवण करता येईल. महाराजांचं आशीर्वचन या ठिकाणी संपन्न झाल्यानंतर आभार प्रदर्शन होईल. प्रसादाने कार्यक्रमाची सांगता होऊन या ठिकाणी महाप्रसाद सर्वांसाठी महाप्रसादाची व्यवस्था श्री संत आळे ज्ञानेश्वर महाराज देवस्थान ट्रस्ट आळे संतवाडी कोळवाडी सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तरी या कार्यक्रमाच्या अनुषंगाने मी जुन्नर तालुका असेल किंवा पुणे असेल, त्या नगर जिल्हा असेल, त्याचप्रमाणे आळे संतवाडी कोळवाडी या जो देवस्थानचा जो पायवारी सोहळे असतात, पंढरपूर क्षेत्र आळंदी असेल, त्र्यंबकेश्वर असेल, या ठिकाणी बारा बार्शीकर मंडळी या सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो की सर्व अन्नदाते असतील, सर्व बार बार्शीकर मंडळी असतील की आपण सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावं आणि या न भूतो नेत्रदीपक अशा सोहळ्याचा न भूतो न भविष्यती असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. वास्तविक पाहता दोन हजार शहाण्णव सत्त्याण्णव एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव साली जो कलशारोहणाचा कार्यक्रम परमपूज्य बाबा महाराज सातारकर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झाला होता, तो असं तो संपूर्ण कार्यक्रम आळे संतवाडी कोळवाडी ग्रामस्थांनी आणि बारा वार्षिकांनी संपूर्ण तालुक्याने या ठिकाणी अनुभवलेला आहे आणि तशाच पद्धतीचा नेत्रदीपक सोहळा ह्या ठिकाणी संपन्न होत आहे. तरी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी या ठिकाणी आबालवृद्धांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं अशी आपण सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.